तपोवन रोडवरील मतिमंद मुलांची शाळा येथे एकता पत्रकार संघ आणि माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मतिमंद मुलांच्या शाळेत जयंतीचं औचित्य साधून कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मतिमंद मुलांसाठी खाऊचं वाटप करून किराणा वस्तूंचं साहित्य आणि जीवनावश्यक उपयोगी वस्तू देण्यात आल्यात आणि वृक्षारोपणाचा विशेष उपक्रम राबवण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सय्यद शफी बाबा होते. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक, शेख समीर के के, परवेज पटेल, फारुख शेख, सरफराज खान, फारुखभाई शेख, ज्येष्ठ पत्रकार अफसर शेख सह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक म्हणाले की जगाला शांतीचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त इतर खर्चाला फाटा देत मतिमंद मुलांना खाऊचं वाटप करून किराणा आणि जीवन उपयोगी वस्तू देण्यात आल्यात. मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीप्रमाणे हा उपक्रम घेण्यात आला असल्याची भावना व्यक्त केली आहे आणि मतिमंद मुलांनी या खाऊचा आनंद घेतला आणि मुलांच्या हस्ते वृक्षारोपण करून या उपक्रमात मुलांनी उत्साहानं भाग घेतला आणि मुलांच्या आयुष्यात एक खास अनुभव ठरला.
आज मोहम्मद पैगंबर यांचा जे जन्मदिवस आहे पूर्ण जगामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. आज या निमित्त मुस्लिम बांधव हे जागोजागी मिठाई, फळे वाटप करत असतात, परंतु आम्ही या शाळेमध्ये यासाठी वाटप केलं आहे की हे समाजातील एक वंचित घटक आहे आणि आपण या वंचित घटकाला काहीतरी देणं असतं. त्यानिमित्त आम्ही मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त या शाळेमध्ये किराणा, खाऊ तसेच जीवनोपयोगी वस्तूंचं वाटप केलं आहे.
आनंदाचा सण आहे. मुस्लिम समाजाचे धर्मगुरू यांची आज जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त मुदस्सर जे आहेत मेंबर, यांचं पहिल्यापासून सामाजिक कार्य मोठं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांच्याबरोबर आमचे सय्यद म्हणून आहेत, ते बी एक सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांचं खूप मोठा वसा आहे. एकता एकता पत्रकार संघ आणि मुदस्सर यांच्या विद्यमानाने मतिमंद मुलांना खाऊ वाटप केलं. खाऊ वाटप करण्याचा उद्देश एकच आहे की ह्यांना कोणीतरी प्रेमाने जवळ घेणं, ह्यांना प्रेमाने घास भरवणं हा एक संदेश जावा. आणि आमच्या धर्मगुरूने जे मुस्लिम समाजाचे जे पैगंबर जे धर्मगुरू होते ह्यांनी एकच सांगितलं, एकमतेचं धोरण आणि कसं राहायचं, कोणाचा कसा आदर करायचा, कोणाला कसं वागणूक द्यायची हे सांगणारे संदेश म्हणजे आजचा आमचा ह्या ईद मिलादचा सण आहे. त्यामुळे मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्याच्या नागरिकांना एवढीच विनंती करेल की आपल्या महापुरुषांनी ज्या विचाराने आपल्याला प्रेरणा देऊन एकत्र राहण्याचा संदेश दिला, त्यामुळे सर्वांनी त्या संदेशाचं पालन करावं आणि त्यांच्या विचारावर चालावं. मुद्दसर मी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, कारण की तुमच्यासारखे युवक असे पुढे येऊन अशा मुलांना प्रेम आणि खाऊ वाटप करणं हे खूप आदराची गोष्ट आहे. इतरांनीही याचा आदर्श घ्यावा, म्हणजे कोणाला उद्देशून किंवा कोणाला टोचून बोलत नाहीये, कारण की प्रत्येक समाजाला चांगलं कर्तव्य कसं करावं हे प्रत्येक धर्मगुरूंनी त्यांना संदेश दिलेला आहे. माझं नाव अफसर शेख, मानव विकास परिषद मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतो आणि पत्रकार संघाचा राष्ट्रीय संपर्क काम पाहतो. त्यामुळे मी सर्व माझ्या मित्रपरिवारांचं माझ्या व माझ्या संघटनेच्या वतीनं अभिनंदन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.